The nature and significance of political theory, त्याचं स्वरूप आणि व्याप्ती, महत्व, स्वरूप आणि महत्व. Political theory is a cornerstone of political science. जसं आपण आता बघितलं, प्रत्येक विषयाची सुरुवात गाभा थेरी असते, तर याचा पण तोच आहे, त्याच्यानुसार तो विषय समजतो. आणि ह्या विषयाचा एवढा गाभा समजून घ्यायची काय गरज आहे? कारण की एखादी वेळेस एखादा शास्त्रीय सब्जेक्ट नाही जरी शिकला तरी जमेल, पण PoliticalScience शिकलंच पाहिजे सगळ्यांनी, कारण की तो सरळ सरळ कोणाला जोडतो? लोकांना जोडतोय, लोकांच्या डेली लाईफला जोडतोय, गव्हर्नमेंटला जोडतोय, गव्हर्नमेंटच्या डेली लाईफला जोडतोय. तर साहजिकच त्या विषयाचं थोडंफार का होईना नॉलेज आपल्याला असायला हवं, लाईक हिस्ट्री. म्हणून बघा तुम्ही शाळेपासून इतिहास आहे, भूगोल आहे, नागरिकशास्त्र, बेसिक सब्जेक्ट येते, असायलाच पाहिजे यांचं knowledge. Without this knowledge we cannot be a ideal citizen. आदर्श नागरिक बनता येणार नाही किंवा चांगलं जीवन जगता येणार नाही. काढून टाकायचे सगळे विषय, हिस्ट्री, जॉग्रफी, आता आपण जेवढे शिकलाय, सिविक्स, सोशल सायन्स जे काय येतात त्याच्यामध्ये, आपलं जनरल सायन्स काढून टाका सगळं नॉलेज, शून्यासारखे होऊन जाऊ की नाही आपण. ओके, तर काही बेसिक सब्जेक्ट आहेत जे आपल्याला, ज्याचा अभ्यास आपल्याला करावा लागतो, त्याच्यामध्ये PoliticalScience एक मूलभूत विषय ठरतो. इकॉनॉमिक्स तुम्ही आज विषय बघता, अर्थशास्त्र, आज तुम्ही लोकप्रशासन विषय बघता, पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन, आज तुम्ही सोशोलॉजी बघता. आता हे लोकप्रशासन झालं, मोठे मोठे विषय आहेत ना, इकॉनॉमिक्स किती मोठा विषय आजचा, हे सगळे निर्माण झाले पॉलिटिकल सायन्समधून. या सगळ्यांचा अभ्यास आधी कुठे केला जायचा? पॉलिटिकल सायन्समध्ये. सुरुवातीच्या इंटेलेक्च्युअल्समध्ये कोणाचे नाव येतात? सॉक्रेटिस, अरिस्टॉटल, प्लेटो येतात की नाही? अरिस्टॉटल तर तो काय, मी म्हणतो ना याच्या आधी सुद्धा म्हणलं, तो काय आहे नेमकं, मला अजून प्रश्न पडतो, तो खरंच इथला होता पृथ्वीवासी का बाहेरचा होता? तो फादर ऑफ बायोलॉजी पण आहे, फादर ऑफ इकॉनॉमिक्स पण आहे, फादर ऑफ PoliticalScience पण आहे. आता कुठे ते फिजिक्स, बायोलॉजी, कुठे हे सायन्स, PoliticalScience, किती अभ्यास करायचा. आणि त्यांनी त्या काळातल्या जगभरातल्या विविध संविधानाचा अभ्यास केला होता. काय त्यावेळेस असेल संविधान, लिखित अलिखित ज्या स्वरूपात. रिपब्लिक, पॉलिटिक्स, पॉलिटिक्स त्याचा ग्रंथ, हे शब्द तिथून आले. तो कोणत्या लेवलला त्याचा अभ्यास असेल काय? आणि तो इसवी सन पूर्व तीनशेच्या काळामध्ये येतो, त्यावेळेस आहे, ईसापूर्व. काही टेक्नॉलॉजी नाही, काही नाही, तरी एवढ्या विषयांचा अभ्यास. मॉडर्न इकॉनॉमिक्सला ॲडम स्मिथलाच आपण फादर म्हणतो, पण पुराण्या ह्याच्यात गाडीकडे जाते, अरिस्टॉटलकडे जाते. पॉलिटिकल सायन्सची निर्मितीच त्यांनी केली म्हणतात. हालाकी विचारांची सुरुवात झाली होती सॉक्रेटिस, सॉक्रेटिसचा शिष्य प्लेटो आणि प्लेटोचा शिष्य अरिस्टॉटल. पण अरिस्टॉटलनी एवढा पुढून पुढे घेऊन गेला का पॉलिटिकल सायन्सला, तर त्याला फादर म्हटलं गेलं, फादर ऑफ PoliticalScience असं. तर तिथपासूनचे विचार तुम्हाला कळणार आहे. तिथपासून आपल्या सिव्हिलायझेशनला हे ज्या हात लावायला सुरुवात झाली, अभ्यास करायला, एक्सपिरियन्स घ्यायला, तिथपासूनचा हा अभ्यास आहे.
सो कोर सब्जेक्ट पैकी तो एक आहे. Then it acts as both magnifying glass to understand the complex world of politics and a moral compass to guide us on how that world should be. Political theory एक असा भाग आहे जो आपण हे म्हणतो ना मॅग्निफाईंग ग्लास, स्पष्ट करून दाखवणारी गोष्ट. तर पॉलिटिकल सायन्सला स्पष्ट करून कोण दाखवेल? तर थेरी. अर्थ उलगडतीस आणून देतं. आणि what is the objective of political science? To study political science. काय काय अचीव करायचंय? तर चांगलं जग. राजकारण कसं पाहिजे? तर चांगलं पाहिजे, जनतेचं कल्याण करणार पाहिजे. तर जनतेचं कल्याण म्हणजे काय, कुठपर्यंत, कसं, हे सगळ्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला कुठे मिळतील? थेरीमध्ये. थेरीमुळे कळतं ना की ह्युमॅनिटीसाठी हे आवश्यक आहे, ह्युमॅनिटीसाठी हे मिळालंच पाहिजे, हे योग्य आहे, हे अयोग्य, कळतं की नाही आपल्याला? That is okay. ना नेचर, स्वरूप काय आहे? What is it? At its heart, political theory is a systematic and critical study of fundamental questions concerning political life. So what fundamental questions do you know about the political science or political life? Very basic, very fundamental. असे कोणते क्वेश्चन पडतात तुम्हाला पॉलिटिकल, राजकीय जीवन म्हटलं तर डोक्यात काय काय येतं? सत्ता, पॉवर, है ना, अधिसत्ता येईल, ऑथॉरिटी येईल, आणखी अधिकार, राईट्स, आणखी वेलफेअर, यस यस यस, खूप छान. आणखी कॉन्स्टिट्यूशन, एक रिटन डॉक्युमेंट जी गव्हर्न करते, आणखी इक्वालिटी, समानता, जस्टिस, न्याय. फंडामेंटल येत नाही. राजकीय जीवन म्हणलं की नाही आले न्याय वगैरे, नाही आले या गोष्टी, कायदा नाही आला, संविधान, रुलर्स, सिटीजन्स आले की नाही सगळे फंडामेंटल. तर या फंडामेंटल गोष्टींनाच हात लावण्याचं काम थेरी करतं. न्याय, the theory of justice by John Rawls. किती क्वेश्चन आहेत बघा त्यांच्यावरती एकदा, असं डिटेलमध्ये समजून घेणार आहेत आपण जॉन रॉल्सला, त्याच्या थेरीला. आली theory of justice, theory of equality आहे, सोशल जस्टिस आहे, लिबर्टीसाठी आहे का, कितीपर्यंत, राजा काय करेल, राज्य काय करेल, नागरिकांना काय मिळेल, सगळे सेट झालेत की नाही गोष्टी? कारण की टाइम टू टाइम जे फिलॉसॉफर्स होते, पॉलिटिकल सायंटिस्ट आपण ज्याला म्हणू, राजकीय विचारवंत मराठीमध्ये आपण ज्याला म्हणतो, तर ते अभ्यास करत होते. हा, ह्या संस्थांमध्ये लोक एवढे खुश राहतात, मग जर ह्या संस्था अशा अशा वागल्या तर लोक रिव्होल्युशन करतात, मग असं असं होतं. ऑब्झर्वेशन लिहू लागले, लिहू लागले, लिहू लागले.
थेरीज होऊ लागल्या. मग स्वातंत्र्य, लोकांची इच्छा, मग कलेक्टिव्ह इंटरेस्टवाले वेगळे पडले, इंडिव्हिज्युअल इंटरेस्टवाले वेगळे आले. जे लोक इंडिव्हिज्युअल इंटरेस्टला महत्त्व देतात त्यांचे वेगळे थेरीज आल्या, जे कलेक्टिव्ह इंटरेस्टला महत्त्व देत आहेत त्यांच्या वेगळ्या थेरीज आल्या. समाजवाद आला, किती गोष्टी बदलल्या आतापर्यंत येत गेल्या आणि ऑब्झर्वेशन ते लिहित गेले. हालाकी तुमचा आतापर्यंत पॉलिटिकल सायन्सशी तेवढा संपर्क जर आलेला नसेल, लाईक कॉलेजमध्ये म्हणा, बाकी इकडे म्हणा, जसं नासाचे लोक एकत्र भेटतात, इस्रोचे लोक एकत्र भेटतात, तसे पॉलिटिकल सायंटिस्ट पण एकत्र भेटतात. जग कुठे चाललंय, जगाला कुठे घेऊन जायचंय, कोणती सिस्टम चांगली आहे, कोणती सिस्टम टिकली पाहिजे, कोणत्या सिस्टमला प्रोत्साहन द्यायचंय, कोणत्या सिस्टमला विरोध करायचा आहे, हे नेमकं चाललंय तरी काय, आपण कुठे चाललोय, हे तिथं मांडतात ते. अमेरिकेचे राष्ट्रपतीपासून उपस्थित राहावं लागतं तिथे बऱ्याचशांच्या पॉलिटिकल असोसिएशनला, संबोधित करतात ते त्यांना. जगभरातले पॉलिटिकल सायंटिस्ट एकत्र येतात टाइम टू टाइम. मग नवीन थेरीज, काय चाललंय, कुठे चाललंय जग, काय स्टँडर्ड्स फिट केले पाहिजेत, हे तिथे ठरवतात. ओके, तर बाकी विषयांसारखं याचं पण काम सुरू आहे, चांगलं काम सुरू आहे. PoliticalScience महत्त्वाचा विषय आहे तो खूप. It grapples with timeless and essential ideas about power, governance, justice and the relationship between the individual and the state. सगळ्यात आधी तुम्ही सांगितले नाही काय आलं लक्षात? सत्ता, अधिसत्ता. सत्तेशिवाय राजकारण चालणार का? सत्ता आहे म्हणजे विषय, सब्जेक्ट्स. जर जनताची मान्यता सरकार असेल किंवा सत्ता असेल तर that is अधिसत्ता, legitimate power. म्हणजे ती काय बनते? ऑथॉरिटी बनते. आणि फक्त ताकदच आहे, लोकांची इच्छा नाही, तर that is just power. पण पॉवर असतेच, ती एक तर लेजिटिमेट असेल किंवा इलिजिटिमेट असेल. गव्हर्नन्स, शासन आलं, नीतिनियम आले, त्याच्यानुसार सगळ्या गोष्टी आल्या, प्रशासन आलं, न्याय आला, and the relationship between citizens and government. G to C sorry G to C आणि C to G transaction. Now आता नेमकं थेरी ना कोणत्या क्वेश्चन कोणत्या क्वेश्चनचे उत्तर सापडण्याचा प्रयत्न करते थेरी? पॉलिटिकल सायन्स मधल्या किंवा पॉलिटिकल लाईफ मधल्या कोणत्या प्रश्नांचं उत्तर सापडण्याचा प्रयत्न करते? लाईक जसं पहिले सांगितलंय, what is justice and how can we build a just society. आज बघा, त्या जस्ट शब्दाचे महत्व आपल्याला माहिती किंवा आपण थोडंसं थेरोटिकली त्याला चर्चा केलेली आहे पॉलिटीमध्ये. तुम्हाला जस्ट सोसायटी आलं तर काय अवघड गेलं? जस्ट सोसायटी शब्द आला तर अवघड वाटलंय का? अशी सोसायटी जी न्यायपूर्ण आहे, ज्याच्यामध्ये सगळ्यांचा दर्जा समान असेल, राईट? तर हे थेरी आपल्याला ह्या गोष्टी देत असते. तर थेरीमध्ये प्रश्न विचारला जातो की न्याय म्हणजे काय, सामाजिक न्याय म्हणजे काय, कोणत्या लेवलपर्यंत तो दिला जाऊ शकतो, स्टँडर्ड्स ते फिक्स करणं, मग ऑब्झर्वेशन करणं आणि सिद्धांत मांडणं. आणि जस्टिसच्या बाबतीमध्ये तुम्हाला नाव लक्षात कोणाचं ठेवायचं आहे? जॉन रॉल्स. बेस्ट वर्क केलेले त्यांनी त्या त्या फील्डमध्ये. So what is the ultimate purpose of the government? Government नेमकं काय उद्देश काय गव्हर्नमेंटचा?
किती सत्ता त्यांच्याकडे पाहिजे, किती लिमिटेशन्स त्यांच्यावरती पाहिजे. सांगतो की नाही, Parliament, you have limited power to amend the constitution. Supreme Court बोलला नाही, गरज पडली नाही बोलायची. आता आपल्यासाठी तो तेवढा निर्णय, पण का, कशामुळे तो मोठा डिसिजन असणार सुप्रीम कोर्टचा. ओके, मग पॉलिटिकल सायंटिस्ट ऑब्झर्व करणार की अरे, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे, सुप्रीम कोर्ट सांगतंय government, you have limited power, म्हणजे आजच्या जगाला त्याची गरज आहे, लिमिटेड पॉवरची गरज आहे. राज्याला अनलिमिटेड गोष्टी नको. इव्हन इंडियासारख्या डायव्हर्सिफाय नेशनमध्ये असं जजमेंट येत आहे. स्टडी करणार ना पॉलिटिकल सायंटिस्ट ह्या गोष्टी, मग अपडेट होत राहणार, असं होतं. तसं हे जे PoliticalScience आहे, हे इसवी सन पूर्वपासून अपडेट होत आलेलं आहे. आपल्याकडे पण बघा ना, इसवी सन पूर्वमध्ये जर बघायला गेलं तर झालं होतं, भारतामध्ये विचारसरणी सुरू झाली आणि चाणक्य येत येतात, अभ्यास खूप पुढे गेला होता. कौटिल्य, त्यांनी शास्त्रीय पद्धतीने PoliticalScience, अर्थशास्त्र भारतातली सुरुवात केली ना त्यांनी आणि मोठं मौर्य साम्राज्य, मोठं साम्राज्य उभं राहिलं. आता आत्ताच्या भारत एवढंच होतं ते सुद्धा. विचार करा कसं चालत असेल, विचार करायची गोष्ट आहे ना. म्हणजे definitely there were the set of some rules, guidelines, regulations, taxes. आजच्यासारखं तेव्हा पण होतच ना. इतिहास बघितला ना, महाजनपदाज अँड ऑल, मग ते इंटिग्रेशन होणं, मोठं साम्राज्य क्रिएट होणं, ते सम्राट अशोक कोणत्या लेवलला घेऊन जातात त्याला, कलिंगचं युद्ध वगैरे ऐकलं असेल ना इतिहासामध्ये. म्हणजे तुम्ही मान्य करता की नाही की तिथे काही bunch of guidelines, set of rules होते म्हणून? हा, तसं चालत होतं शासन. म्हणजे अभ्यास तेव्हापासून चालू आहे पॉलिटिकल सायन्सचा. ते अचानक उद्भवलेला विषय नाही आहे तो, तो मूलभूत विषय आहे. काही ठराविक कोर सब्जेक्टपैकी तो एक आहे. So you are the lucky one that you choose political science. I am the lucky one that I chose the political science. आणि त्याच्यामुळे या विषयावर खूप प्रेम आहे, कारण की खूप समज देऊन जातो हा विषय. ओके, तर त्याला फक्त शिकू नका, ते त्याला जगा ह्या विषयाला. बरं, तुम्हाला आत्तापर्यंत जेवढं आपण इंटर Indian Polity आणि I R बघितलेलं आहे, तुम्हाला एक तर एवढी तर गोष्ट कळलेली असेल की हा लाईफमध्ये खूप प्रॅक्टिकल विषय आहे, जीवनात कामाला येणार आहे. कुठे UPSC पास हो किंवा नाही हो, पण जीवनात कामाला येणार आहे हा विषय, कारण की आपल्या डायरेक्ट जनतेशी जोडलेला आहे, शासनाशी जोडलेला आहे. तर याच्यावरती डीपली जा, व्यवस्थित शिकून घ्या, समजून घ्या आणि जगायला घ्या त्या विषयाला. Then what is freedom, what are its limits, कोणत्या लेवलपर्यंत फ्रीडम मिळू शकतं. आता western freedom, western type of freedom आणि ईस्टर्न टाईप ऑफ फ्रीडम जर बघितलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये भेद आढळतो. कोणत्या प्रकारचे अधिकार कॅरी करतं युएसएचं कॉन्स्टिट्यूशन? Negative in character. म्हणजे तिथे जे राईट्स, जे लिबर्टीज आहेत, त्या काहीशा ॲब्सोल्यूट नेचरमध्ये मिळतात नागरिकांना as compare to eastern part. आपल्याकडे जर बघायला गेलं तर राईट्स आहेत, लिबर्टीज आहेत, बट पॉझिटिव्ह प्रकारचे आहेत, म्हणजे state can interfere in it. आपल्याला अनलिमिटेड नाहीत भेटल्या त्या, आपल्याला त्या ॲब्सोल्यूट स्वरूपात नाहीत भेटल्या जसं की तिकडे भेटलेल्या आहेत. फरक सेट झाल्यात की नाही क्रायटेरिया? आज कुणीतरी ऑब्झर्वेशन केलं म्हणून हे बोलू शकलो की नाही? मी मी रॅन्डमली बोलू शकतोय का?
तुम्ही म्हणाल की सर हे एवढं पण काय खोलवरती जायचा विषय नाही, तर कोणालाही कळेल, पण ते कळण्यासाठीच ऑब्झर्वेशन केलेत ना ह्या गोष्टी, आणि ते सायंटिफिक वेने प्रस्तुत पण केलेल्या आहेत. कधीपर्यंत चालू शकतं हे, कधी बदलू शकतं हे, ते बदलण्यासाठी कोणत्या गोष्टी आवश्यक असतील, गेली खोल थेरी. जर इक्वालिटी आणायची तिकडे नाही इकडे निगेटिव्ह राईट्स आणायचे तर काय केलं पाहिजे, मग इथल्या शासनाचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे, प्रश्न आला का नाही? What is the objective of governance? कळालं हे कसं आहे? मुळे आहेत हे शब्द, विषयांचे काय आहेत? मुळे आहेत. सगळ्यात गाभ्याला हे हात लावणार. How should power and resources be distributed among people? समाजाकडे जे काही रिसोर्सेस आहेत ते नागरिकांमध्ये नेमकं कसे विभागायचे? आता कधी कधी तुमच्या मनामध्ये येत असेल की अरे भारतामध्ये काही लोक एवढे श्रीमंत आहेत की टॉपचे दोन ते तीन टक्के लोक जे आहेत ते बाकीच्या सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के लोकांनी एवढी प्रॉपर्टी होल्ड करतायत. मग आपल्या मनात येतो हा मग त्यांची काढून टाका ना, मग आम्हाला देऊन टाका ना, सगळेच इक्वल होऊन जातील ना. शक्य आहे का ह्या गोष्टी? मग तशी थेरी तर किती आल्या असत्या, किती थेरी आता तुम्ही इथं बसल्या बसल्या दोनच्या थेरी बनवून टाकाल, किती डोक्या, अरे माझ्या डोक्यात आले ना मी लिहून टाकलं. तर लक्षात घ्या, थेरीज म्हणजे डोक्यात आलेले फक्त विचार नसतात. तसं तर मी म्हणेल हा थ्री पर्सेंट ह्याला equal is equal is equal to करून टाका नाईन्टी सेव्हन पर्सेंट, केवस होईल, सिस्टम राहील की नाही, काय असू शकतं आउटकम? याचा अभ्यास न करता अशा थेरी पचतील काय? हे मला तुम्हाला सांगायचं, अभ्यासाला किंवा वाचायला आपल्याला सिम्पल वाटतंय, पण हे लिहिण्यामागे, ते पुस्तकापासून आपल्यापर्यंत येण्यामागे खूप रिसर्च झालेले आहे त्यांचे, शेकडो वर्षांचा टाइम दिलेला आहे त्याला. फ्रेंच रिव्होल्युशनला आज पण स्टडी केलं जातं, फ्रेंच रिव्होल्युशनला का, कशामुळे काय झालं लोकांना, म्हणजे कसं काय एवढं हे करू शकतात लोक. आज बघा नेपाळचा अभ्यास, आज बघा श्रीलंकेचा अभ्यास, का ईस्टर्न देशांमधले लोक हा पॅटर्न आणू लागलेत. बांगलादेशमध्ये जे झालं सेम सेम श्रीलंकाचा पॅटर्न आहे हा बांगलादेशमध्ये आणि आता नेपाळमध्ये. प्रेसिडेंटच्या घरी, प्राईम मिनिस्टरच्या घरी जाणं, जाळणं, डायरेक्ट बर्न आउट करणं, क्रांतीचा रूपच बदललं ना. आता ह्याचा जर ट्रेंड झाला तर बघा तुम्ही आता डिपॉप्युलेशन मग ते वेगळ्या कारणानेच होऊन जाईल. ह्याचा ट्रेंड म्हणल्यावर खूप विचित्र असेल, केओटिक केओटिक वर्ल्ड असेल ते. आणि गणित अशा जर यांच्या एखादी सेपरेटिस्ट एक कोणती संघटना वगैरे जर त्यांच्याकडे काही न्यूक्स वगैरे त्यांच्या हातात लागले मग तर संपलंच. That will be third world war in some years. जर तसं झालं तर खतरनाक कंडिशनला आहेत. आता ह्या गोष्टी ऑब्झर्व होत नाहीत सगळ्यांना. आता तुम्ही अभ्यासाला घेतला, आता PoliticalScience रीड करणार तर तुम्हाला खूप गोष्टी हे समजणार, कुठे चाललंय जग, काय चाललंय, का हे पॅटर्न आणतायत लोक, का हे पॅटर्न होतोय, सोशल मीडियाचा रोल किती आहे, इंटरनेटचा रोल किती आहे, सध्याची टेंडन्सी काय आहे, जेनझी त्यांना न्याय किती पटकन पाहिजे असतो, या सगळ्यांचा अभ्यास लागले सुरू, तर झाला सुरू अभ्यास.
तर तुमच्या मनामध्ये आता जर हे विचार जर आले नसतील तर आता हे येऊ द्या. आता तुम्ही पॉलिटिकल सायन्सचा अभ्यास करताय, थोडं ऑब्झर्व करा गोष्टींना, न्यूजला. न्यूजवरती तुमची चांगली कमांड पाहिजे जर तुम्हाला चांगलं PoliticalScience समजून घ्यायचं तर. माझ्याकडे काही लिमिटेशन्स आहेत, वेळेचा थोडाफार अभाव असतो, मी ट्राय तर करतोयच आहे, पण तुम्ही स्वतः ऍक्टिव्हिझम फॉलो करा तुमचं त्या न्यूजच्या बाबतीमध्ये. भले ज्यांना दोन तीन वर्षानंतर अटेम्प्ट द्यायचे त्यांना सुद्धा आता ते आवश्यक बनेल, कारण की तुम्हाला थेरी समजून घ्यायच्या आणि ते आजच्या जगामध्ये अप्लाय करायचे आहेत. मला जेवढं पॉसिबल होईल मी तेवढं तुम्हाला करंट सिनारिओ सांगण्याचा प्रयत्न करत एकदम लास्ट लास्ट मंथपर्यंत सांगितले आपण I R मध्ये, तसं मी ट्राय करेलच, पण तरीही तुम्हीही ऍक्टिव्ह राहा. बघा ते नेपाळमध्ये सध्या काय चाललंय काय नाही, बघताय. A multi-dimensional discipline, PoliticalTheory is not one-dimensional, it operates on several levels. खूप स्तरावरती पसरलेला हा विषय आहे. ठीक आहे, कळाले कोणत्या प्रश्नांना हात लावतो PoliticalTheory? तर एकदम गाभ्यातल्या क्वेश्चन्सला, एकदम फंडामेंटल क्वेश्चन्सला.